चांदवड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात, तर इच्छुक उमेदवार आपापल्या वार्डमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाम. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व नगर परिषद या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे इच्छुक उमेदवारांची देखील सध्या धावपळ चालू झाली आहे. त्याचप्रमाणे मी आज चांदवड शहरातील सोमवार पेठ येथील प्रभाग क्रमांक आठ मधून इच्छुक उमेदवार भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष युवकांचा एक खंबीर आधार म्हणून विशाल शांतीलाल ललवाणी हे उमेदवारी लढवत आहेत. त्यांच्यासोबत चांदवड नगर परिषद प्रभाग क्रमांक आठ येथून इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहेत. त्या संदर्भात त्यांनी Dj Maharashtra News संपादक देविदास जाधव यांनी तेथील घेतला आढावा. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी आजच संपर्क करा Dj Maharashtra News चांदवड. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार आठ.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व नगर परिषदेच्या निवडणुकीचे वारे सध्या वाहू लागले आहे. त्या अनुषंगाने प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी उमेदवारी ही निश्चित करत आहेत. त्याच अनुषंगाने मी आता चांदवड येथील सोमवार पेठेमध्ये आलेलो आहोत आणि सोमवार पेठेमध्ये मी आता एक उमेदवार म्हणून विशाल ललवाणी आहे, मी त्यांच्या निवासस्थानी जात आहे, त्यांच्या दुकानावर जात आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. मी आता या ठिकाणी आपल्यासोबत या प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी विशाल ललवाणी हे उमेदवारी करणार आहे, त्यांच्याशी संपर्क साधत आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. काय सांगाल भाऊ, तुमची निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे?
मी प्रभाग क्रमांक आठ मध्ये भारतीय जनता पार्टीचा इच्छुक उमेदवार म्हणून मी काम करतोय. मागील सात ते आठ वर्षापासून म्हणजे कोरोना काळाच्या आधीपासून मी काम पण करतोय आणि ज्या ज्या समस्या वार्डातील असो, प्रभागातील असो आणि गावातील असो, त्या समस्या सोडवण्याचा, त्यांचं निराकरण करण्याचा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा चांदवड देवळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुलदादा आहेर, भूषण भैया कासलीवाल असतील किंवा अधिक जे बाकीचे काही नेते आहेत ज्यांच्या मार्फत आपले काम होऊ शकतात त्यांच्याशी संपर्क सा साधून लोकांचे काम करण्याचा नेहमी प्रयत्न करत आलेलो आहे. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा मी शहर अध्यक्ष आहे. मागील अडीच वर्षाच्या काळात जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं तेव्हा वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतील त्याच्यासाठी आंदोलन असतील, निवेदन असतील किंवा प्रशासनाकडे जाऊन त्याची त्या रस्ते म्हणजे त्याची दखल घेतलेली आहे. समजा सोमवारपेठेतील रस्त्याचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड गटाराचा प्रश्न असेल, वायरिंगचा प्रश्न असेल, लाईट आहे, स्ट्रीट लाईट आहे. नंतर गोसावी समाजाचा जो प्रश्न होता मागच्या पंचवीस वर्षापासून पेंडिंग होता, स्मशानभूमीला वॉल कंपाऊंडच नव्हतं, त्याच्यामुळे बाकीचे हिंस्र प्राणी तिथे यायचे, काही चुकीच्या गोष्टी व्हायला नको, झाल्या तर नव्हत्या पण व्हायला नको म्हणून मी कंटिन्यू पाठपुरावा करून भारतीय जनता पार्टीतर्फे पन्नास लाख रुपयाचा निधी तिथे आलेला आहे आणि त्याचं काम पण चालू झालेलं आहे. ठीक आहे, त्याचा कामाचा स्पीड कमी असेल पण ते येणाऱ्या काळात माझ्याकडूनच ते पूर्ण होईल याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे.
नंतर बाजाराच्या बाहेर जे वेशीत शौचालयाचे असेल त्याचा कंटिन्यू पाठपुरावा केलेला आहे. पाटाच्या बोळीतले रस्ते असतील, त्याच्यानंतर इकडे रोहिदास नगरकडे जातानाचा रस्ता असेल त्याचा कंटिन्यू पाठपुरावा केलेला आहे आणि त्या कामांना मला यश पण आलेलं आहे. अशा पद्धतीने माझा मित्रपरिवार असेल, राजकीयदृष्ट्या नेते असेल, मला कंटिन्यू मदत करत असता. माझी पण स्वतःची खूप इच्छा आहे का आपल्या चांदवडमध्ये काहीतरी बदल व्हावा. रस्ते, नळ, गटार, रस्ते, ज्या काही मूलभूत गरजा असतात ज्याच्यामुळे नागरिकाचं जीवनमान उंचावतं, अशा सर्व गोष्टी करण्याकडे माझा कल राहील. आणि माझं एकच सांगतो, मी प्रत्येकाच्या संपर्कात राहणारा व्यक्ती आहे आणि मी काल परवा तयार झालेला व्यक्ती नाही. मी सात आठ वर्षापासून ह्या गोष्टीसाठी माझी मनापासून इच्छा आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार?
मी तर भारतीय जनता पार्टीतर्फेच लढण्याचा प्रयत्न करत आहे, कारण तो जो विकास करू शकतो चांदवड शहरात भारतीय जनता पार्टी दुसरा पक्ष करू पण शकत नाही. आणि आदरणीय राहुल दादा आहेर यांच्या मार्फत किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला जास्त काम करण्याची इच्छा आहे. आज तर मी बिना पदाचं इतकं काम करतोय, तर मला पद दिलं तर मी याच्यापेक्षा नक्कीच जास्त काम करू शकतो अशी माझी इच्छा आहे. मी एकच सांगतो का मला जर सेवेची संधी दिली तर त्या सेवेच्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ येथील नऊ तरुण शहर भाजपा भाजपाचे कार्यकर्ते यांनी या ठिकाणचा जो काय आढावा होता त्या आढाव्याच्या संदर्भात सांगितलं. आणि मला जर खरोखरच यावेळेस जर या नगर परिषदेच्या निवडणुकीची जर संधी दिली तर मी ख नक्कीच या ठिकाणी त्याच्या ठिकाणचा जो वाढ असेल, त्या ठिकाणच्या काय अडचणी असेल त्यांचा खरोखरच मी काम करून दाखवील असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.